बाई तुझ्या आनंदात आम्हाला नको घेऊ आनंद शब्द ऐकला ना तरी काळजा धस्स होत बघ मी काय म्हणते सोबत सत्संग मध्ये आज सत्संग मध्ये रक्तदान शिबिर आहे तुम्ही रक्तदान करावं अशी माझी खूप इच्छा आहे तू माझ रक्त पिते ते काही कमी आहे का मी रोजच तुझ्या पुढे रक्तदान करतोय तुमचं रक्त प्यायला मी काही गोचेड आहे का तू गोचिडस आहे सारखं तूही निरंकार तूही निरंकार जप करत चिकटलेली असते बाजूला होतच नाही बर ते जाऊ द्यात तुम्ही आज रक्तदान करा वर्षभर तुम्हाला अटॅक येणार नाही तुमच्या शरीरातील सर्व नसा एकदम व्यवस्थित काम करतील मी सुद्धा करणार आहे रक्तदान तुम्ही पण कराल ना प्लीज आज नाही बाई माझ्या मित्राच्या वाढदिवसाची पार्टी आहे त्यांना सुद्धा बोलवा ना इकडेच इकडेच वाढदिवस करू रक्तदान ही करू आणि पुण्य ही कमवू वेळ लागले का केक पार्टी सोडून हे असलं करू म्हणतेस तुला शेवटचं सांगतोय कुणी नादाला लागायचं नसतं आपला नेता जबरदस्त कोणी नादाला लागायचं नसतं आपला नेता जबरदस्त कोणी नादाला लागायचं नसतं आपला नेता जबरदस्त जी धन्यरंकार जी महाराज अशी गाडी चालवलीत ना यमराज म्हणेल मित्रा बायको नुसतं डोकं खाती रक्तदान करा झाडं लावा सत्संग करा सदा जा, सेवेत जा, मग्न <जाओ> नको हिचं जा, काय विघ्न चल लवकर चलो एन्जॉय करू पार्टी करू सेलिब्रेशन इज माय मिशन अभी तो पार्टी शुरू हुई है तू नको दारू कड पडू तारुण्या चा तू नको बाटली कड पडू दुपारची सावली ढाला लागली कळल तुला हालू हालू दुपारची सावली ढाला लागली कळल तुला हालू हालू चल बाबा तुला तुझ्या घरी चालतो हो माझ्या बायपासूनच घरी सोड नाहीतर नेशील घरी दे गाडी मीच चालवतो बाबा एक शेवटच्या शिल्पी काढू अरे हे काय झालं वाचवा वाचवा कोणीतरी वाचवा राम उठ राम राम हे राम आता किती मन राम राम नेला आलोय त्याला लांब लांब अरे दीवानो तुझे आया मै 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 नाही समजलं मराठीत सांगतो मला म्हणे युतो नये वरती रा करु तो वरती करू तो नये डॉक्टर अम्ब्युलन्स देवा कोणीतरी या वाचवा वाचवा माझा राम गातो आवडीने गोड तुझे नाम वाचो माझा राम श्याम वातो मादारा ओ नो किती रक्त वाया गेलंय ताबडतोब ऑपरेशनची तयारी करा कम ऑन फास्ट यस डॉक्टर ओ निगेटिव्ह ब्लड ची व्यवस्था करावी लागेल दोन तासात रक्त मिळाले नाही तर पेशंट कोमात जाऊ शकतो मी पण शोधतोय रक्त ते काय रस्त्यावर पडले का, का? तुम्ही असं काही पण बोलू नका डॉक्टर सग सोन पैसा अडका घ्या बंगला शेती वाडी घ्या पण माझा राम वाचवा डॉक्टर माझा राम वाचवा माझा पैसो से नहीं बचेगी इनकी जान, इन्हें जरूरत है सिर्फ रक्तदान डॉक्टर माझ रक्त घेऊन हो पॉझिटिव्ह आहे माझं रक्त घ्या नर्स यांचं रक्तगट चेक करा प्रेरणा हे यांचा चांगला पण सोबत एक प्रॉब्लेम आणला यांच्या रक्ताय भिनल्या दारू ती कशी मी बाजूला काढू तुझ्या रक्ताने वाचणार नाही राम तू जरा त्याच्यापासून लांबच थांब ताई साहेब तुमचा आणि त्यांचा रक्तगट एकच आहे वाचवा ना तुमच्या भावाला नाही नाही अजिबात नाही रक्त देऊन येईल मला चक्कर आणि थकवा वहिनी असेल तो जरी भाऊ माझा तुमचा राम तुम्हीच वाचवा व्यवस्था होते का ऑपरेशनला उशीर होतय आहे मायकोलाच फोन लावतो तिचं आज रक्तदानाचं काहीतरी बोलत होती निरंकारी मिशनचं आज रक्तदान होतं तिथे मिळेल मला रक्त आणि वाचेल माझा मित्र अगं ऐक ना रामच्या डोक्याला मार लागलाय हो निगेटिवचं रक्त लागतं तुझ्या निरंकारी रक्तदान शिबिरात भग्न मिळतं का रक्त माझ्या मित्राचं काही खरं नाही माझा राम हो हो मी विचारून पाहते मी अजून इथेच आहे महात्माजी धन्य रंकार आमच्या महाराजांचा अपघात झालाय त्यांच्या मित्राला ओ निगेटिव्हचं च रक्त हवंय कुठे मिळत नाही आपल्या रक्तदान शिबिरात मिळत आहे का पहा ना धन्य रंकारजी काही प्रोसेस आहे ती करून पटकन त्या हॉस्पिटलात रक्त पाठवून देऊ काही होणार नाही तिरंकार पर भरोसा रखो सब कुछ ठीक होगा दया करी दया सागरा आम्हाला तुझाच आसरा व्यवस्था झाली बहनजी रक्तही पोचलं आणि ऑपरेशनही सुरू झालंय सद्गुरुचे लाख लाख आभार तोच जीवनाचा आधार अगं मिळालं रक्त निरंकारी शिबिरातून डॉक्टर म्हणाले की धोका टळला आता शेवटी निरंकारच उपयोगी पडला बघ गुरु मेरा दातार है सब सुख देने वाला है सब सुख देने वाला अगर नाए गुरु चरणों में मिलता नहीं किनारा गुरु मेरा दातार है सब सुख देने वाला है सब सुख देने वाला अगो येणार येणार सद्गुरुचा चरणावर येणार झाडा लावणार गाव झाडणार रक्त दान पण करणार ठरलं तर मग दर रविवारी राजवाडीला सत्संगला जायचं आहे बर बाई तू म्हणशील तस मी काय तुझ्या शब्दाबाहेर आहे का आता मला पटलंय झालं आमचं येडशान आता तरी करल रक्तदान आता कधी रक्त आहे रक्तदान मला पहिलं रक्तदान करायचं म्हणजे करायचंय हो आहे येत्या सत्तावीस जुलैला आपल्या राजवाडी गावात निरंकारी सत्संग भवन मध्ये सकाळी नऊ ते पाच या वेळेत कधीही रक्तदान करू शकतो पाहुणे मित्र नातेवाईक हे गरजेच्या वेळी बायको बहीण वडील आई सोनं नान उपयोगी पडत नाही डॉक्टर म्हणतात रक्तदाता बघा ठाई ठाई चला

सन्माननीय बंधू आणि भगिनी सद्गुरु माता सुदिक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून सत्संग भवन राजेवाडी येते रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्ये भव्याचं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे आपणा सर्वांनी अधिकाधिक संख्येनं या अभियानात सहभागी होऊन रक्तदान करूयात आणि मानव कल्याण यात्रेमध्ये सहभागी होऊयात लक्षात ठेवा रक्तदान हे जीवनदान धन्यंकार जी में बहती है जीवन की ये धारा यह रक्तदान दान का नारा ये